पंतप्रधान नरेंद्र मोदी हे युवा महोत्सवाच्या निमित्ताने नाशिकमध्ये येत असल्याने त्यांच्या या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या वतीने कांद्याची निर्यात बंदी उठवावी शेतकऱ्यांना अशी मदत करावी विकारांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यात यावे आदी मागण्यांसाठी कांद्याच्या माळा घालून आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश चव्हाण यांनी दिला होता त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नोटीसा बजावून जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश आव्हाड दिंडोरी तालुका अध्यक्ष गोरखनाथ धात्रक सोमनाथ काळे महेश चव्हाण व सहकाऱ्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले आहे शासनाच्या या हुकुमशाहीला आम्ही घाबरत नसून आमच्यावर कारवाई करण्याऐवजी कांदा निर्यात बंदी उठवल्यास आम्ही शासनाचे स्वागतच करू यापुढे लोकशाही वाचवण्यासाठी आंदोलने सुरूच राहतील असा इशारा देखील सुरेश आव्हाड यांनी शासनाला दिलाय सदरील कारवाईबाबत स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करत आहे देशाचे पंतप्रधान सन्मानिय म्हणून नरेंद्र मोदीजी साहेब नाशिक मध्ये आलेले आहेत आमची तर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उभी सेलची खूप इच्छा होती की मोदी साहेबांचा आम्ही सत्कार करावा त्यांचं आम्ही इथे नाशिकमध्ये स्वागत करावं यासाठी आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसीएलच्या सर्व पदाधिकाऱ्यांची तयारी देखील झालेली होती प्रत्येक तालुका अध्यक्ष देखील आम्हाला कालपासून फोन आलेले होते की बाबा साहेब आम्ही येतो आहे परंतु त्याच्या आधीच पोलीस यंत्रणांना पुढं करून या शासनाने एक प्रकारची मोजोरी करण्याचा आणि आमच्यावर एक प्रकारे हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केलेला आहे याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर दा। काल परवा आम्हाला नोटिसा पाठवण्यात आल्या कालपासून आम्हाला स्थानबद्ध करण्यात आलं नजरकैदीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे काल काल, काल परवापासून जाऊन सुमारे दोन कॉन्स्टेबल आमच्या नजरकैदेत ठेवण्यात आले त्यांच्यासमोर नजरकैदीमध्ये आम्हाला ठेवण्यात आलेला आहे खरं तर ही अराजकता म्हणावी लागेल कारण अजून आम्ही कुठल्याही प्रकारचा आंदोलन केलं नाही किंवा निद निदर्शनी केलेली नाही असं असताना आमच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही काही लोकांना आमच्या धरपकड कर तालुक्यांच्या काही अध्यक्षांना आम्हाला ताब्यात घेतलेलं आहे म्हणून आमची इथं एकच म्हणणं आहे की ज्या वेळेस काँग्रेसचं किंवा इतर राज्य होते असे कधी कधी प्रकार घडलेले नाही एक साईडला लोकशाहीला घालबोट लागण्याचा हे कार्यक्रम तर नाही ना हा एक शाही तर नाही ना असा यातून संशय नक्कीच येतोय आमची इथं तरी एकच इच्छा असणार आहे की जरी आज आम्हाला तिथे जाऊ दिलं नाही तरी आमचा हलाडा काही संपणार नाही आम्ही अशा भेकड कृत्याला कधी घाबरणार नाही किंवा घाबरती नाही अशा भेकडं कृत्यांना आम्ही थांबत पण नाही आणि घाबरणार पण नाही आमची एकच इच्छा असणार आहे की लवकरात लवकर कांद्याची निर्यात बंदी बंद उठवली पाहिजेत आणि कांद्याचे भाव वाढवले पाहिजेत त्यानंतर ज्या भिकाऱ्यांना मी कुठेतरी स्थान बंद करून ठेवलेलं आहे त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे या मागणीसाठी आम्ही आमच्या स्वतःच्या काळात माळा घालून कांद्याच्या माळा घालून आंदोलन करणार होतो परंतु करू दे अशी किती धडपश आली तरी आमचा एकही एक लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही पदाधिकारी या अशा बेकड याला घाबरणार नाही जबाबदारी न्याय हक्काची